या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या लावण्याने जी काही मोदक आहे ती ऑर्डर करून मागवून घेतलेली असतात आणि ती जी काही सर्व मोदक आहे ती आपल्या इशूने आणि या नम्रताने बनवून दिलेली असतात आणि ती ऑर्डर जी आहे ती लावण्यापर्यंत आता पोहोचलेली असते. लावण्याला जेव्हा ती मोदकाची ऑर्डर पोहोचते तेव्हा ही लावण्य खूपच खुश होते. तर दुसरीकडे मामी ज्या आहेत त्या ह्या आपल्या लावण्याला एका ताटामध्ये मोदक घेऊन त्या ताटाच्या कडेकडेने थोडंसं पाणी घालण्यासाठी सांगतात. आता ही लावण्य मामी जसं सांगत असते अगदी तशीच कृती करत असते. तेव्हा ही मामी जी आहे ती लावण्याला बोलते की आता झाला नैवेद्य दाखवून, आता तू बाप्पाला नमस्कार कर. आता ही लावण्य अगदी मामींनी सांगितल्याप्रमाणे देवाला नमस्कारही करते. इकडे इशू आणि नम्रताही देवाला नैवेद्य मोदकाचा दाखवतात आणि नमस्कार करतात. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी ही हात जोडून या गणपती बाप्पाचं दर्शन घेते. तेवढ्यामध्ये नम्रताच्या मोबाईलवरती कॉल येतो. नम्रता ही फोनवर बोलण्यासाठी साईडला जाते. त्यानंतर इकडे नम्रता जी आहे ती ईश्वरीला बोलते की अगं इशू, जे आपण मोदक दिलेत ना ते अगदी वेळेवरती पोचले आणि फोन पण आला मला, अगदी छान प्रकारे ऑर्डर पोचली आपली आणि नैवेद्यासाठीच हे मोदक हवे होते असं पण ही नम्रता ही इशूला बोलते. तर ईश्वरी खूप खुश होते. तर पुढे असं बघायला मिळतं की अर्णव जो आहे तो रूममध्ये असतो. तेवढ्यामध्ये ही लावण्या जी आहे ती आता अर्णवसमोर ते मोदकाचं ताट जे आहे ते घेऊन जाते आणि या अर्णवला मोदक देऊ लागते आणि बोलते की प्रसाद घे बाप्पाचा. आता अर्णव लावण्याकडे बघतो आणि मामीकडेही बघतो. त्यानंतर लावण्य ही या अर्णवला बोलते की मोदकाची टेस्ट घेणार नाही का? तेव्हा मामी बोलतात की हे बघ अर्णव, प्रसादासाठी कधीच नाही म्हणायचं नाही. शेवटी तुझी लावण्य ही होणारी बायको आहे, तिने खूप काही कष्टाने ही मोदक बनवलेली आहे, त्यामुळे तू प्रसाद घे असं लावण्यासमोर मामी या अर्णवला बोलत असतात. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती हात जोडून गणपती बाप्पासमोर दर्शन घेत असते आणि बोलते की जिथे मी हे मोदक बनवून पाठवले आहेत गणपती बाप्पा फक्त तुझा प्रसाद म्हणून पाठवलेत. दुसरीकडे आता लावण्याने या अर्णवला जो मोदक खाण्यासाठी दिलेला असतो प्रसाद म्हणून, अर्णव तो मोदक खाऊ लागतो. आता अर्णवला एकाच क्षणामध्ये या ईश्वरीने जी काही मोदक बनवलेली असतात त्याची चव जी आहे ती समजलेली असते आणि अर्णव तिथेच आता तो मोदक खाता खाता स्टॉप होतो, कारण त्याला माहीत आहे ईश्वरीने अगदी माझ्यासाठी असेच मोदक बनवून मला ऑफिसमध्ये खायला दिले होते आणि अगदी तशीच चव या मोदकाला आहे असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. आपली ईश्वरी गणपती बाप्पाचं दर्शन घेत असते. इकडे अर्णव आता मोदक खात असताना त्याला ईश्वरीची खूपच आठवण आलेली असते.
लावण्य जी आहे ती अर्णवला बोलते की आवडले का मोदक तुला? तेव्हा अर्णव लगेच बोलतो की ही जी काही मोदकाला चव आहे ना ती मिस इंदोरची हातची चव आहे ह्या मोदकाला पूर्णपणे, असं म्हणत तो मोदक जो आहे तो पूर्णपणे खाऊन टाकतो आणि या लावण्याच्या हातातून अजून एक मोदक घेतो आणि तो मोदक खाऊन लगेच तेथून निघून जातो. इकडे लगेच लावण्या खूप चिडते. लावण्य लगेच बोलते की याला बरी समजली तिच्या हातची चव. तेवढ्यामध्ये इकडे आकाश जो आहे तो तिथे येतो. आकाश लगेच या लावण्याला बोलतो की ही मोदक जी आहे ती मला अगोदर टेस्ट करायची होती. तेवढ्यामध्ये लावण्या जे मोदकाचं ताट आहे ते या आकाशच्या हातात देते आणि तेथून रागाने निघून जाते. दुसरीकडे मामा आणि अर्णव जे आहेत ते एकमेकांशी बोलत असतात. मामा अर्णवला बोलतात की इथून पुढची जी काही परिस्थिती आहे ती अगदी विचारपूर्वक करून आपल्याला हँडल करायची आहे. तेव्हा मात्र इकडे अर्णव जो आहे तो मामांना बोलतो की मामा, मला आता कुठलं तरी पाऊल उचलावंच लागणार आहे, असं गप्प बसून चालणार नाही आहे, कारण राजेश आता खूपच पुढे पुढे चालला आहे, असं पण अर्णव जो आहे तो मामांना सांगत असतो. तर दुसरीकडे आता मामा व अर्णव जेव्हा बोलत असतात तेव्हा आकाश जो आहे तो दरवाजामध्ये येतो आणि ह्या दोघांना बोलताना बघत असतो. तर दुसरीकडे अर्णव जो आहे तो आता रिक्षामध्ये बसून जातो आणि मामा जे आहेत ते इकडे साईडला फोनवर बोलत असतात. आकाश विचार करू लागतो की नेमकं हा रिक्षाने का गेलाय दादा आणि कुठे गेला असेल, असं पण आकाशला प्रश्न पडतो. आणि मामा आता फोनवर बोलताना आकाशला दिसतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की ईश्वरी जी आहे ती रोडने चाललेली असते आणि ती फोनवर बोलत असते. ईश्वरी जी आहे ती बोलते की आपण आता लग्नाबद्दल जे काही बोलायचं आहे ते फोनवर नाही बोलायचं तर समोर भेटूनच बोलायचं, असं पण ईश्वरी ही फोनवर बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता ह्या ईश्वरीला थोडासा धक्का लागणार तर पाठीमागून रिक्षा तिथे आलेली असते. तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो ईश्वरीला दिसतो. आता अर्णव या रिक्षामधून खाली उतरतो. ईश्वरी अर्णवकडे बघते, अर्णवही ईश्वरीकडे बघतो. आजूबाजूला माणसेसुद्धा जमा झालेली असतात. त्यानंतर आता ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की तुम्ही माझ्या घरी आले होते, माझं लग्न कॅन्सल करण्याचा प्लॅन तुमचा फेल गेला, आता स्वतःची गाडी सोडून ही रिक्षा घेऊन मला भेटायला आले, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला सर्वांसमोर बोलत असते. ईश्वरी ही अर्णववर खूप चिडलेली असते. तेव्हा अर्णव या ईश्वरीला बोलतो की गाडी मी चालवत नव्हतो, त्यामुळे मला एवढं स्टेटमेंट देण्याची काही गरज नाही आहे. तर ईश्वरी बोलते की अहो, तुमच्या बाबतीमध्ये हे सर्व चुकीचंच होतं, समोरच्याची अजिबात चूक तुम्ही समजून घेत नाही आहे. आता इकडे ईश्वरी जेव्हा बोलत असते तेव्हा अर्णव बोलतो की मला एवढा बोलायला वेळ नाही आहे, मला थोडीशी घाई आहे, असं पण अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. तर अर्णव आजूबाजूला जी काही माणसे जमा झालेली असतात त्यांना सांगतो की जा, तुमचं काय काम आहे इथे. आता सर्व माणसे तिथून निघून जातात. अर्णव हा ईश्वरीला बोलतो की मी तुला ड्रॉप करतो. तेव्हा ईश्वरी बोलते की मला सर तुमच्याबरोबर कुठेच यायचं नाही आहे, माझी इच्छा पण नाही आहे, असं म्हणत ईश्वरी ही बिचारी पायी पायी पुढे चाललेली असते. आता अर्णवच्या मोबाईलवरती पाटील यांचा कॉल येतो. अर्णव लगेच कॉल उचलतो, पुन्हा रिक्षामध्ये जाऊन बसतो. त्यानंतर इकडे मामा जे आहेत ते आता या घरामध्ये येतात तेव्हा आकाश जो आहे तो मामांना खूप खूप विचारण्याचा प्रयत्न करतो की दादा रिक्षामधून कुठे गेला. दुसरीकडे आता ही लावण्य खूप चिडलेली असते. लावण्य जी आहे ती आता ह्या मामींना बोलते की तो माझ्यावर का चिडतोय ए I R सारखा, त्याला ती मिस इंदोरच का आवडते. त्यावेळेस इकडे ही मामी जी आहे ती लावण्याला बोलते की तुला काय करायचं ते तूच कर, कारण त्या ईश्वरीच्या घशात घालायला टपूनच बसलेली आहेत. असं जेव्हा ही मामी बोलत असते तेव्हा मामांना खूप राग येतो. मामा बोलतात की जेव्हा अर्णव हे असं सर्व काही वागतो ना त्याच्या पाठीमागे खूप कारणे आहेत, तो तुम्हाला नाही सांगू शकत. असं पण इकडे मामा जे आहेत ते सर्वांसमोर बोलत असतात. आता मामा या वल्लरीला गप्प बसवतात. लावण्य बोलते की मला काय झालं सांगायला, मी होणारी बायको आहे अर्णवची, असं ही लावण्य मामांना बोलत असते. मामा बोलतात की त्याचं वेगळंच टेन्शन आहे आणि तुमचं तिसरंच काय सुरू आहे. मामी बोलतात की अहो लग्न ठरलेलं आहे ह्या मुलीचं. तेव्हा आता इकडे लावण्य बोलते की लग्नाला जरी तयार झालेला असला तो तरी मनापासून नाही झालेला माझ्याशी लग्नाला तयार. ए I R काहीतरी लपवतोय हे फक्त आकाशला सुद्धा माहीत आहे, असं पण ही लावण्य जी आहे ती आकाशसमोर मामांना बोलत असते. मामी लगेच बोलतात की काय लपवतोय तो, त्याचं कारण आम्हाला कळायलाच हवं. तेव्हा मामा काहीच बोलायला तयार नसतात. मामी लगेच बोलतात की तुमचा चेहरा बघून असं वाटतं की तुम्ही नक्कीच काहीतरी लपवता आणि असा काहीतरी मॅटर आहे की हे ऐकून घर पूर्णपणे हादरून जाईल असं काहीतरी घडलेलं आहे, असं मामी मामांना बोलत असतात. आणि काय घडलंय नेमकं हे विचारण्यासाठी खूप त्या रिक्वेस्ट करत असतात. त्यानंतर मामी बोलतात की हे जे काही चाललेलं आहे ना ते शोधून काढल्याशिवाय मी अशी तशी गप्प बसणार नाही आहे, असं पण मामी बोलत असतात. मामी व लावण्य तेथून जातात. मामा व आकाश दोघे या लावण्य आणि मामीकडे बघतात. आता मामा जे आहे ते या गणपती बाप्पासमोर हात जोडतात आणि बोलतात की गणपती बाप्पा आज सर्व सुरळीत पार पडू दे. दुसरीकडे आता राकेश जो आहे, राकेश इकडे या माणसाने राकेशला ज्या ॲड्रेसवरती बोलवलेलं असतं तिथे राकेश येतो. तर इकडे हा व्यक्ती या राकेशला बोलतो की बरं झालं वेळेवर आले. तर राकेश बोलतो की मला इथे कशासाठी बोलावलंय, आतमध्ये मी येणार नाही. तेव्हा हा व्यक्ती बोलतो की अहो आतमध्ये या, मग मी सांगतो तुम्हाला. तर राकेश त्या व्यक्तीला बोलतो की तू एक एक पैसा माझ्याकडून मोजून घेतलेला आहे, माझे कॉल का उचलत नव्हतास, खूप माज आहे का तुला, असं राकेश या व्यक्तीला बोलत असतो. तर तो व्यक्ती जो आहे तो बोलतो की तुझा राग दाखवून झाला का, मी जे सांगतो ना ते शांतपणे ऐक. हा जो काही मॅटर आहे ना तो खूप कॉम्प्लिकेटेड झालेला आहे. सर्वांचा बॉस जो आहे, सर्वांचा बाप तो आज समोर आलेला आहे, असं पण हा व्यक्ती जेव्हा राकेशला बोलत असतो तेव्हा राकेश बोलतो की कोण आहे तो. आता हा आपला अर्णव जो आहे तो समोर खुर्चीवरती बसलेला असतो. राकेश त्याला बघून खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. पाटील जो आहे तो पण साईडला उभा असतो. आता राकेश त्या पाटीललाही बघतो आणि अर्णवलाही बघतो आणि ह्या राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. अर्णव तर खूप रागाने राकेशकडे बघत राहतो. आता हे तिघेजण या राकेशकडे बघत राहतात. अर्णव तर आता या राकेशला बघतो. तेवढ्यामध्ये राकेश तिथून पळून जाणार तर ही दोन गुंड जी आहे ती राकेशला पकडतात आणि अर्णव त्याच्याकडेच बघत राहतो. आता राकेशला काय करावं ते मात्र सुचत नसतं. राकेशला दोन गुंडांनी पकडलेलं असतं, ते पण अर्णवच्या सांगण्यावरून. राकेश खूप काही आपली जीवाची सुटका करण्यासाठी धडपड करत असतो, परंतु आता राकेशला ती माणसे काही सोडवायला तयार नसतात. अर्णव त्याच्यासमोर जातो आणि अर्णव त्याच्याकडे बघत राहतो. राकेशही अर्णवकडे खूप रागाने बघतो. त्यानंतर अर्णव जो आहे तो या राकेशच्या शर्टची गचांडी पकडतो आणि त्याला बोलतो की कॉन्फिडन्समध्ये जगत होता ना, आता तुला नाही मी जगून देणार कॉन्फिडन्समध्ये. ईश्वरीचे बाबा जे आहेत ते अजूनही शुद्धीवर आलेले नसतात. सुप्रिया ही खिडकीमधून बघतच असते की बाबा शुद्धीवर कधी येतील. तेवढ्यामध्ये ईश्वरी आईच्या पाठीमागे येऊन उभी राहते. ईश्वरी ही बाबांनाही बघते आणि आईलाही बघते. ईश्वरी लगेच आपल्या आईला बोलते की आई. नंतर ईश्वरी जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई, यामध्ये तुझे कपडे आणि डबा आहे. तर सुप्रिया बोलते की गणपतीची प्रतिष्ठा चांगली झाली ना, असं पण इकडे ही सुप्रिया आपल्या ईश्वरीला विचारते. तर ईश्वरी बोलते की हो आई, परंतु बाबांची खूप आठवण येते आई मला. घरात सारखं असं वाटतं की बाबा इथेच आसपास आहेत, काही चुकायला नको, नाहीतर बाबांचा ओरडा बसेल मला, असं पण ईश्वरीची आई ती आपल्या आईला सांगत असते. त्यानंतर ईश्वरी ही आपल्या आईला बोलते की डॉक्टर अजून काही बोलले का? तर सुप्रिया नाही असं बोलते. डॉक्टरांचे प्रयत्न चालू आहेत. ईशू, मला एक म्हणायचं, आत्याने सर्व मला सांगितलेलं आहे. तर ईश्वरी बोलते की आई, बाबांची अशी अवस्था असताना मी कसं लग्न करू, त्यामुळे मी ते लग्न पुढं ढकललंय. अगं माझं जे काही होणार लग्न आहे ते बाबांनी बघावं, मला त्यांनी आशीर्वाद द्यावा असं माझ्या मनाला वाटणारच ना. तेव्हा सुप्रिया बोलते की ईशू चल इथे साईडला बसूयात आपण, असं म्हणत सुप्रिया आणि ईश्वरी दोघेही इथे साईडला जाऊन बसतात. त्यानंतर इकडे सुप्रिया बोलते की ह्या परिस्थितीमध्ये हा विषय जो आहे तो एवढा योग्य नाही आहे असं वाट असं वाटतं मला, असं ईश्वरीची आहे ती सुप्रियाला बोलत असते. त्यानंतर इकडे आता अर्णव जो आहे तो राकेशवर खूप चिडलेला असतो. तो राकेशवर आता इतका काही चिडलेला असतो की तो राकेशला त्याला वाटत असतं की याच्या नरडीचा घोट घ्यावा की काय. बरोबर आहे मित्रांनो, कारण त्याच्या बहिणीच्या बाबतीमध्ये ह्या राकेशने खूप काही गद्दारी केलेली असते. आपल्या अंजलीचा विश्वास जो आहे तो पूर्णपणे या राकेशने उडवलेला असतो. तो सर्व काही अंजलीची फसवणूक करत असतो, त्यामुळे अर्णवलाही काही सहन होत नसतं. राकेशला अगदी एका खुर्चीला अर्णवने बांधून टाकलेलं असतं, त्याच्या तोंडामध्ये रुमाल घातलेला असतो. अर्णव आता राकेशकडे खूप रागाने बघतो आणि बोलतो की काय जावई बापू, कसं वाटतं मग आता. आता राकेशला काही बोलताच येत नसतं, तो नुसता हू हू करत असतो. पाटील पाठीमागे उभा असतो. अर्णव आता ह्या राकेशला बोलतो की तुझा जो काही हा हरलेला आवाज आहे ना तो मला आवडेल. त्यानंतर आता हा व्यक्ती जो आहे पाटील त्याच्या तोंडातला रुमाल काढतो. आता राकेश तर खूप रागाने या अर्णवकडे बघत राहतो. जो आहे तो अर्णवला बोलतो की वा मेवणे साहेब, ही हिरोगिरी अगदी मस्त केली बरं का तुम्ही आणि मस्त जमली तुम्हाला, असं राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो. तो अर्णवकडे खूपच रागाने बघत राहतो. पाठीमागून पाटील आणि ह्या अर्णवने या व्यक्तीला जी काही डबल पैसे देण्याचे कबूल केलेले असतात तो व्यक्तीसुद्धा तिथे जवळच उभा असतो. राकेश बोलतो की तुला काय वाटलं की माझी अशी अवस्था करून तू तुझ्या बहिणीला आणि त्या मिस इंदोरची परिस्थिती वाचवू शकशील, असं राकेश या अर्णवला बोलतो. अर्णव बोलतो की तुझं जे काही आयुष्य आहे ते माझ्या हातात रिअलाईज आहे हे तुला कधी कळलं का? काही करतो ना मी हे अगोदरच मी करायला हवं होतं, त्यामुळे तू इतका काही खालच्या थराला गेलाय ना, मी काही केलं नाही त्यामुळे, असं अर्णव या राकेशला बोलतो. अर्णव राकेशला बोलतो की मी आता तुला ताईच्या आयुष्यात ठेवणार नाहीये, कारण माझी बहीण इतकी प्रामाणिक आहे आणि तू तिच्याशी जर एवढी गद्दारी करतोय तर तू तिच्या आयुष्यात असणं काहीच महत्त्वाचं नाहीये. रडेल ती दोन दिवस, परंतु नंतर ती आपोआप विसरून जाईल, असं पण इकडे अर्णव या राकेशला बोलत असतो. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि ईश्वरी तेथून चाललेली असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी ही खाली पडणार तर अर्णव ईश्वरीला सावरतो आणि तिला आपल्या मिठीत घेतो. तर ईश्वरी जी आहे ती पण अर्णवकडे बघत राहते. दोघे एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. हा एक गणपती बाप्पाचा चमत्कार असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.